या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हे आहे अंबेजोगाई शहरातले माळी चौकातील श्रीकृष्ण मंदिर. श्रीकृष्ण मंदिराच्या बाजूलाच एक महादेवाचे मंदिर पण आहे आणि दोन दिवसांनी महाशिवरात्री पण आहे. महाशिवरात्री निमित्ताने याच ठिकाणी एक भव्य दिव्य सोहळा होणार आहे. त्याच कार्यक्रमाची तयारी चालू आहे. तो कार्यक्रम एकता मैत्री फाउंडेशनच्या वतीने होणार आहे. सिहोरचे आंतरराष्ट्रीय शिवकथा वाचक गुरुदेव पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्याकडून विधिपूर्वक रुद्राक्ष प्राप्त झाले आहेत आणि एकता मैत्री फाउंडेशनच्या वतीने तो कार्यक्रम आयोजित केला. महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज एक खास कार्यक्रम आहे कृष्ण मंदिरामध्ये. तिथेच निघाले मी, सकाळी सकाळी तयार होऊन निघाले. आता भैयानं गाडी काढली, निघाले तिकडेच. आता कोणता कार्यक्रम आहे तुम्ही प्रत्यक्षात पहा. आता इथून काही अंतरावरच कार्यक्रम आहे, तिकडं जायचं आहे. पहा बॅनर वगैरे लावलं इथे.
चला, पाठीमागून आलेली सगळे मंडळी.
जमिनीला नमस्काराच्या ताडित भूमे नमः. गंध अक्षत पुष्प समर्पयामि.
पुन्हा ऊन वाढतंय.
हात जोडून देवाची प्रार्थना करायची. ओम नेत्रे दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत साजरे.
कशामुळे ते पुन्हा इथं वच्च आहे, इथं वच्च आहे बाजूला आहे. पुन्हा वाचिता करायचं मला पाहिजे ना असं तसं. त्यापेक्षा अगोदर.
सर्वांनी आपल्या आपल्या मंडळी.
हातात तांदूळ घ्या. संधिदेवा ओम राजाधिराज प्रसवने नमो वज्रनाय कुर्महे शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके प्रसूतानो. सर्वमंगल मांगल्ये शिवे बृहस्पते प्रसूतानो. ते अभिषेक करायचे तुम्ही बघा. हा, खायची कडी साखर, कडी साखर घ्यायची. हा, खाऊन टाका मग गोड. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. अप्रभाय विश्वेश्वराय सुमंगलाय पाशपाणे नमस्तवं तावत्त्वं विजयी तावत्त्वं विजयी. मॅडम तिन्ही वस्तू बरं का, गळ्यात घाला, मग नाव घ्या मॅडम. ओम आम ब्रेम क्रेम ब्रेम अमल मसमासादि देवा पार्वती परमेश्वर देवा. ओम आम ब्रेम क्रेम पार्वती पदे शिव हर हर. नेत्रानं पहा, हात काढा, नेत्रानं पहा, नेत्रानं पहा, नेत्रा डोळ्यांना पहा, डोळ्यांना पहा, हात काढा. पुरुष एवं सर्वं भूतं यच्च भव्यमौतामृतभेदानो जगन्नेनातुरधि एतावनुष्य महिमातो जायंश्च पुरुषः त्रिपादूर्ध्वदे पुरुषः पादोऽसि यः भवत् पुनः ततो विपं मत्था मत्था शनानशन गावो जटिरे तस्मात् तस्मात् जाता अजप्पयः तञ्जन्नं परीत प्रोक्षन् पुरुखं जातमग्रतः तेन देवा ऐनदधार्यारे न पुरुखं न गगोगति कामवर्तक पदभ्यां तथा लोका आकल्पयन्त.
हात जोडून सर्वांनी देवताची नम प्रार्थना करायची, देवाचं आव्हान करायचं.
सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, सेंदुरा चरचितो लाल रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. दूर हरली बहु प्रेमाची, गुरवा हरली बहु प्रेमाची, मोदक भक्षितो फार रे तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. भाद्रपदेचा शुद्ध चतुर्थीला, भाद्रपदेचा शुद्ध चतुर्थीला दरवर्षी येणार रे तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. एका जनार्दनी म्हणे रमापती, एका जनार्दनी म्हणे रमापती, सेवक गुंफितो हार रे तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार रे. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, तो पार्वती सुकुमार रे तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक.
वेदाम वेदाय नमः वेदं सर्ववेदाय नमः वेदं पूजयामि. अपामतये वरुणाय नमः. वरुणपत्नी वारुण्यै नमः.
कळसाला हळदी कुंकू व्हायचं सर्वांनी. वरुणपत्नी वारुण्यै नमः.
संभोज्य
फुल बुडवायचं, कळसाला फुल बुडव व्हायचं.
समर्पयामि. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि.
सर्वांनी हळदी कुंकू फुल व्हायचं, कळसाला उदबत्ती व्हायची. वनस्पती
गंधाभ्यो गंधोत्तमः अग्रय सर्वदेवानां धूपवाह उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. सम्प्रार्थ
पुरुषांनी असा हात करायचा सर्वांनी आणि महिलांनी आपल्या जो समोरचा पूजेचा कलश आहे त्यांच्या आपल्या
सर्वांनी घ्या, सर्व पुरुष मंडळी कलश हातात घ्या, महिला मंडळी.
चला सर्वांनी घेतला का? आता काय करायचं, कलश आधी आपल्या कपाळी लावायचा तीन वेळ. आधी सांगतोय मी, ऐकून घ्या. आधी आधी आपल्या कपाळी लावायचा, नंतर वेळेस करायचं. आपल्या कपाळी लेकरा, महिलाच्या कपाळी लेकराच्या कपाळी, आपल्या कपाळी लेकरा, महिलाच्या कपाळी लेकराच्या कपाळी, असं तीन वेळेस करायचं. प्रस्थाने परमगमन पथ्यमिदिज रुचि खट्वांगं परशुरजिनं अस्मपनिना कपालं ज्योतियत्तरेन्द्रोक्तकरणं सुरास्तां तां वृद्धिं दधिजुतमे प्रणयितां नहि स्मा.
दीर्घमायुरस्तु.
वरती कलश ठेवून द्यायचा.
जेव्हा मी तेव्हा थोडे थोडे फुलांना किंवा ह्याला थोडं थेंब थेंब पाणी बाहेर सांडायचं. आठ टाकरे म्हणजे तुमच्या समोर थोडंसं सांडत राहायचं आणि मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करायचा. महिलांनी हाताला हात लावायचा.
शुभानि शुभ ओम मा सत्यकरे प्रिययां सत्यकरे प्रिययां महेश्वरं ओम शुभानि वर्तन्त शुभा पसन्त शुभार्गल शुभा शिवावन्दो अपोरात्रि द्वेदादं निगामेन गामेन पर्जन्नो वर्धतो ओषधे पचनं योगक्षेमो न कल्पदां शुक्रांगार बुध शनैश्चरदा हुक्योत सोमसुत अष्टपुरुषा सर्वे ग्रह प्रियंदा भगवान नारायण प्रियदा भगवान पर्जन्य प्रियदा भगवान स्वामी महाजनः पुण्यः कालान्वाचयिष्ये।
वाचदात्मा सर्वांनी म्हणायचं पुण्यहाम कालान वाचयिष्ये वाच.
डमरू बजाओ भोले शंकर मैं पूजा करने आया हूँ, पूजा करने आया हूँ। डमरू बजाओ शिव शंकर मैं पूजा करने आया करने आया हूँ। मैं आशीष मांगने आया हूँ, आशीष मांगने आया हूँ। मैं तुम्हें मनाने आया। ओम शिव ओम शिव परात्परा शिव ओम शिव ओम शिव परात्परा शिव ओंकाराय तव शरण.
युक्तकेशाय नमः सहस्राक्षाय च चतुर्धन्वने च नमो पुरसावामनाय नमो रस्वाय च वामनाय च नमः पाद्याय च वाच्याय च नमः।
ओम शिव ओम शिव परात्परा शिव
महेंद्र तांडवराची परासुवा
शरण.
सरस्वती.
देऊ का बुक?
ओम नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालन
नैवेद्यं मध्ये पांचक्षरमुखासक्रोधराञ्चनं समर्पयामि. तत्पुण्यार्थे हात लावा विड्याला. विडा फुगे फलता
ज्योतिर्लिंग भगवान की जय, स्वामी महाराज की जय, योगेश्वरी माता की जय, जगदंब माता की जय, कुबेरेश्वर कुबेरेश्वर भगवान की जय, गोपाल की जय. नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव हर. बघा.
योगेश्वरी माता की जय.